हमसे जो टकराएगा लड़ेंगे लड़ेंगे. मच्छीमार एकजुटीचा, मच्छीमार एकजुटीचा.
भाटी मच्छीमार सोसायटी यांच्या वतीने वर्सोवा ते विरार सागरी सेतूला विरोध. संस्थेच्या वतीने जाहीर सभेचे आयोजन करीत सरकारचा केला जाहीर निषेध. मालाड भाटी येथे भाटी मच्छीमार सोसायटी यांच्या वतीने वर्सोवा ते विरार सागरी सेतूला विरोध दर्शवण्यासाठी जाहिरात सभेचे आयोजन करण्यात आले होते. यात राजीव कोळी भाटी मच्छीमार सोसायटी अध्यक्ष, गणेश कोळी भाटी ग्रामविकास मंडळ अध्यक्ष, राजश्री भांजी महाराष्ट्र महिला कोळी अध्यक्षा, धनाजी पांडुरंग कोळी उत्तर मुंबई काँग्रेस अध्यक्ष, संतोष नाटके अध्यक्ष हरबादेवी मच्छीमार सोसायटी, लक्ष्मण कोळी भाटी मच्छीमार सोसायटी माजी अध्यक्ष, संजय सुरपिपे भाटी मच्छीमार सोसायटी माजी अध्यक्ष, किरण कोळी महाराष्ट्र मच्छीमार कृती समिती सरचिटणीस, राजहंस टपके वर्सोवा ट्रस्ट अध्यक्षा, जयेंद्र लाडगे वेसावा मच्छीमार विविध कार्यकारी अध्यक्ष, जितेंद्र सोवार भाटी मच्छीमार सोसायटी उपाध्यक्ष, प्रमोद पाटील पातवाडी सोसायटी अध्यक्ष, दीपक वासावे पातवाडी सोसायटी सेक्रेटरी, प्रवीण भावे वर्सोवा समाजसेवक यांनी उपस्थित राहून सरकारचा जाहीर निषेध केला. तसेच हा प्रकल्प होऊ देणार नाही असे जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव यांनी माहिती दिली.
सर, जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही पाहतो की पूर्ण मुंबईमध्ये सर्व जे कोळीवाडे आहेत ते आता रस्त्यावर उतरायच्या तयारीमध्ये आहेत आणि त्याला एकमेव कारण म्हणजे जो सागरी सेतू समुद्रामधून वर्सोवा ते विरार जाणार आहे, याला सर्वांचा विरोध आहे. आज काय सांगाल, आज सभेचं आयोजन केलेलं आहे, या ठिकाणी सर्व सदस्य या ठिकाणी आलेले आहेत, तसंच इतर मच्छीमार जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत, काय सांगाल?
जय महाराष्ट्र. मी राजीव धुमे कोळी, भाटी मच्छीमार स्वहृदय सहकारी सोसायटी लिमिटेडचा अध्यक्ष. आज आम्ही ते जाहीर सभा लावलेली आहे. आज आम्ही मोठ्या बहुसंख्येने इथे उपस्थित राहिलेले आहे. एकच कारण की वर्सोवा मढ ते विरार जो सेतू होणार आहे हा फार मोठा परिणाम आमच्या कोळी समाजावरती आमच्या कोळी समाजावरती प्रसंग येणार आहे. हा या प्रसंगाने कोळी बांधवच नाही तर इतर आमच्यावरती डिपेंडंट असणारे इतर जातीचे लोक याच्याने बाधित होणार आहे. तर आम्हाला विश्वासात न घेता अंधारात हे काम चालू केलेलं आहे शासनाने. हा प्रकल्प आम्ही कुठल्या परिस्थितीत चालू होऊ देणार नाही, कारण का चालू झालो तर आम्हा आमच्यावर उपासमारीची वेळ येणार येणार आहे. कारण का आम्हाला याच्याशिवाय दुसरा काहीच पर्याय नाही. सरकारने याच्याबद्दल थोडासा विचार करावा, नाहीतर आम्ही रस्त्यावरती उतरू, आंदोलन करू, पण हा सेतू काय आम्ही होऊ देणार नाही.
सर, काय सांगाल, प्रत्येक कोळीवाड्यामध्ये जाहीर सभा तर होत आहे, पण येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस हा जो मोर्चा आहे हा तुमचा मंत्रालय असतील केंद्राकडे जाईल, त्यावेळेस एक नेतृत्वाचा प्रश्न उपस्थित राहील की या सर्व संस्थेचं नेतृत्व कोण करणार, तर यासाठी काय काय पर्याय आपल्या समोर आहेत, या संदर्भात काय सांगाल?
कसं आहे, कोकणातील मच्छीमारांनी एकच निर्धार केलेला आहे. इतक्या वर्षाचा अनुभव पाठीशी आहे. आम्ही कोस्टल रोडला विरोध केला नाही, पण कोस्टल रोडला विरोध न केल्याने आज नवीन नवीन प्रकल्प समुद्रात येऊ घातलेले आहे. मुंबई अहमदाबाद हायवेला ट्रॅफिक होते म्हणे आणि म्हणून त्याला पर्याय हवा. सव्वाशे वाहनं दिवसाला त्यांची सोय व्हावी म्हणून, आमची तर वाहनं नाहीच आहेत, आम्हाला वाहनं घेता येतील अशी ऐपत आजपर्यंत आमची पन्नास वर्षात करू दिली नाही. आणि म्हणून आज ज्या वेळेला आमचं मासेमारी क्षेत्र संपूर्ण ह्या मुंबईच्या विकासामध्ये गेलेलं आहे आणि त्याच्यात आता समुद्र अधिक्रमित करण्याची जी शासनाची धोरण आहे, या धोरणाच्या विरोधामध्ये आज संपूर्ण कोळीवाडे एकवटत आहेत. काल वर्सोव्याला झाली, आज भाटी कोळीवाड्यात आहेत, अजून कोळीवाड्यात जाणार. आणि हे सगळं समांतर मच्छीमारांचं एकजूट आहे. मच्छीमारांचं नेतृत्व कोण करणार आहे हेही तुम्हाला या पुढच्या काळामध्ये कळणार आहे. सक्षमपणे आज आमची नीती ठरणार आहे. सगळ्या मच्छीमारांची नीती ठरल्यावर नियमन ठरलं जाईल आणि नियमन झाल्यावर आम्ही निदर्शनं करणार आहोत. या एन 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 न न न घेऊन आम्ही हे नको म्हणून ते न न घेणार आहोत. आम्हाला हा वर्सोवा विरार सेतू नको म्हणून नीती, नियमन आणि निदर्शन या तत्वाने आम्ही याला विरोध करणार आहोत. परंतु ह्या अनुषंगाने आज नवीन विषय आम्ही हात घालत आहोत की ह्या मुंबई महानगराच्या विकासामध्ये, हा विकास प्रकल्पामध्ये सगळ्यात जास्त भरडला जाणारा हा आमचा कोळी समाज आहे. आमचं निसर्ग साधन संपत्तीवर उपजीविका होती, त्या उपजीविकेलाच हात घातलेला आहे. आणि आता या मुंबईचे मूळ भूमिपुत्र म्हणून अस्तित्व टिकविण्याची आमची कसोटी आहे. म्हणून माझं शासनाला म्हणणं आहे, पुनर्वसनाचा दोन हजार तेराचा कायदा तो मुंबईतील कोळी समाजाला लागू करावा. बाधित झालो आहोत हे तुम्ही मान्य करा आणि बाधित झालो म्हणून आमचं पुनर्वसन करा. अन्न, वस्त्र, निवारा, रोजगार आणि शिक्षण याची संपूर्ण जबाबदारी अस्तित्व टिकविण्यासाठी शासनाने घेतली पाहिजे. त्याचं हे आंदोलन सुरू होत आहे.
सर्वप्रथम मी या सरकारला इशारा देऊ इच्छितो की तुम्ही मच्छीमारावर अन्याय करायचं बंद करा. तुम्ही आता आस्ते आस्ते कसं पोकळत पोकळत चाललेले आहेत. पहिला वरली सीलिंग केला, त्याच्यानंतर बांद्रा वर्सोवा सीलिंग केला, त्याच्यानंतर रस्ता आपल्याकडे हसताना तुम्ही वर्सोवाहून तो रस्ता आतून जातोय, तो रस्ता होतोय, तरी पुन्हा दुसरा एक वर्सोवा विरार सीलिंग करतायत. कशामुळे? तर तुमचं काय म्हणणं आहे की आम्ही एक कोळी समाज या मुंबईमधून बाहेर पडावं काय? आता आम्हाला इथे दिसतंय की हे नेते आम्हाला एस टी सर्टिफिकेट का देत नाही, एस टी सर्टिफिकेट का देत नाही आम्हाला? जर आम्हाला एस टी सर्टिफिकेट मिळालं तर ही आमची जागा आहेत ना, या जागेवर ते काही करू शकत नाही. त्यामुळे आता आम्हाला त्यांचं धोरण आम्हाला माहिती पडलं की एस टी सर्टिफिकेट आम्हाला का नाही देत.
नाही, काय सांगाल, एका साईडला कोळी बांधव रस्त्यावरती आहेत आणि त्याच ताकदीनं महिला सुद्धा रस्त्यावरती आहेत. प्रत्येक सभेमध्ये मोठ्या संख्येने महिला दिसत आहेत आणि त्यामध्ये तुम्ही पुढाकार घेताय, काय सांगाल?
आज संपूर्ण महाराष्ट्र, मुंबई हे आमचे असताना, आम्ही इथले स्थानिक असताना आम्ही इतक्या संकटाचा आपण कधीही या सरकारने निवारण केले नाही की एकाही प्रश्नाचं कधी निवारण केलं नसताना आज आम्ही तुम्ही सरकारने आमच्यावर हा घाय मारण्याचा प्रयत्न केला. कोस्टल रोड म्हणजे एकदम घाय मारून तुकडा पाडण्याचं काम केलं, ते आम्ही कधीच सहन करणार नाही. याच्या पुढे आमचा माघार कधीच होणार नाही. आता सर्व कोळीवाडे एकत्र येऊन त्याचा निषेध करतात, विरोध करतात, त्याचा कायमस्वरूपी निरोध विरोध.
सर, काय सांगाल, शासनाचं काम असतं कोणताही प्रकल्प सुरू करण्या अगोदर त्या ठिकाणी जे स्थानिक आहेत त्यांना विचारामध्ये घेतलं आणि त्यानंतर त्या प्रकल्पाला सुरुवात करणं, पण या ठिकाणी पूर्ण उलट झालेलं आहे आणि या ठिकाणी प्रकल्पाचं संरक्षण सुरू झालं, तुम्हाला अंधारात ठेवण्यात आलं, काय सांगाल?
शासनाचं डोकं फिरलेलं आहे. त्यांना माहिती नाही की हा कोळी समाज कसा आहे. हा जर समुद्राशी लढू शकतो तर तुमच्याशी लढायला एवढा कमी नाही पडणार. जेव्हा तुम्ही त्यांच्या पोटावर येणार ना तेव्हा तुम्हाला हा समाज दाखवून देईल की काय आहे. अरे पाण्यात तुम्ही हे सगळे प्रोजेक्ट आणता, आम्ही आमच्या जमिनी दिल्या मुंबईच्या. मुंबईचे आद्य नागरिक इतिहास काढून बघा कोण आहेत, मुंबईचे कोळी लोक ना. आज काय त्यांची अवस्था केलेली आहे तुम्ही, कुठल्या पद्धतीचं संरक्षण त्यांना दिलेलं आहे. अरे आम्ही हेरिटेज आहोत या मुंबईचे, आम्हाला जोपासणे हे तुमचं काम आहे. या तुम्ही बाहेरचे परप्रांतीय किती येत आहे, या मुंबईत राहा, पण ज्यांच्या जीवावर आल्यात, ज्यांच्या जागेवर आल्यात, ज्यांच्या मुंबईमध्ये आल्यात त्यांना नेस्तनाबूत करणार काय?
सुरुवात करणार आहेत. हे साफ चुकीचं आहे. या आमच्या धंद्यामुळे, मासेमारी धंद्यामुळे किती कित्येक फॅमिली, आंध्रा बोला, युपी बोला, महाराष्ट्र बोला, किती मराठी लोक आहेत शा महाराष्ट्राचे, ज्यांना नोकरी नाही, काय त्यांना धंदा नाही, तर मासली विकून त्यांचं उपजीविका करतात.
जर हा धंदा जर नाहीसा केला तर एवढे लोक कुठे जाणार? शासन एवढ्या जणांना कुठून नोकरी देणार? हा विचार करून त्यांनी हे करायला पाहिजे होतं की हा चुकीचा निर्णय घेतलेला आहे, हा ताबडतोब थांबवायला पाहिजे, नाहीतर अलिबागपासून झाईपर्यंत सर्व कोळी लोक एकजुटीने येतील आणि सरकार कोण आहे आणि शासन कोण आहे याचा विचार न करता.
राहिला तर कोस्टल रोड रोडची गोष्ट, सरकारला पहिला हे माहिती पाहिजे होतं की विना पहिलाच समाजाला न विचारता, कोळी बांधवांना न विचारता डायरेक्ट सर्वे चालू केलेला आहे. सर्वे चालू करत असताना शासनाने पहिला संस्था आहेत, प्रत्येक कोळीवाड्यामध्ये संस्था आहेत, त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी बैठक करून त्याच्यानंतर मग तुम्ही तुम्ही तुमचं पाऊल उचलायला पाहिजे होतं, परंतु असं झालेलं नाही. आणि राहिलं कसं आता तो विरोध, आता विरोध तर कट्टर आहे संपूर्ण. हे तर हे आता दिसतात ना तुम्हाला, ही जे जेवढी माणसं आहेत ही तर थोडक्यात आहेत, रुपयातल्या चाराणा पण नाहीत. सरकारला ठणकावून सांगतो की येणारा आमचा जो मोर्चा असेल तो भयंकर आणि मोठा असणार आणि हा रोड तर आम्ही बनवून देणारच नाही, शंभर टक्क्यांनी लिहून देतो, बनवून देणार नाही. आणि सरकारने एक तर गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे होती, अगोदर पहिला कोळी लोकांच्या जागा जमिनी आहेत ना मासली सुकवण्याच्या, त्या तर पहिला त्यांच्या नावे करून द्या. अजूनपर्यंत सरकार झोपलेली का आहे? त्यांची त्यांची जागा त्यांची नावे करून द्या. अजूनपर्यंत आमची प्रवल प्रलंबित ठेवलेले प्रश्न आहेत ते अजूनपर्यंत त्यांनी पूर्ण नाही केलेले.
की वर्सोवापासून तर मढ ते अर्नालपर्यंत, अर्नालच्या पुढे आज जनजागृतीच्या याच्या माध्यमातून लोक आता सर्व जागे झालेले आहेत. खरोखरच आमच्या वरिष्ठांनी सांगितलेलं आहे की सरकारने जो हा निर्णय घेतला आहे तो त्वरित थांबवायला पाहिजे, कारण कोळी समाज पुष्कळ अन्याय केले आमच्यावर, ते आम्ही सहन केले, पण हा जो अन्याय आहे हा आम्ही सहन करणार नाही. कारण शेतीच आमची समुद्र, समुद्रच आमची शेती आहे. जर शेतीवर तुम्ही वाईट नजरेने जर बघत असाल तर आमच्यासारखा वाईट माणूस कोणीच नसणार. कारण आमच्या वाघिणी आता या लढाईला उतरलेल्या आहेत आणि हातामध्ये त्यांच्या कात्या सुऱ्या असणार याच्या पुढे, कारण आमच्याकडे काय पर्यायच राहणार नाही. कारण समुद्र आमची शेती असल्या कारणाने या शेतीवर तुमचा जर डोला असेल तर तुमचे डोले काढल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. कारण खूप तुम्ही अन्याय केला आमच्यावर, आता अन्याय सहन करण्याची शक्ती आम्ही आता हरपून गेलेलो आहोत. आता तुमच्याशी लढा लढल्याशिवाय आमच्यावर पर्याय नाही.
इथे भाटीवरून पंचवीस वर्ष जायला इथे येऊन काम करतो, मछलीचं काम करतो. अगर आता तुम्ही पूल बांधायला चालला, आम्ही रेवाचं कुठे खावाचं काय? का बुका मारू? लाडा जायला तर चालेल, कापा कापा जायला तर चालेल, बांधून नाही द्यावा.
विचारही केला नव्हता की आपल्यासमोर आता कुठला प्रश्न येणार आहे, म्हणून आपल्या मोठ्या किती जणांनी अशा किनाऱ्यासमोरच ठेवलेल्या, छोट्या असू द्या, मोठ्या असू द्या.
बघ, आमचा कोळी लोकांचा पोट सारा त्याच्यावरच आहे. आम्ही काय करणार? आमच्या मुलाबाळांना नोकऱ्या नाही, काय नाही.
त्याच्यानंतर जे दुर्घटना झाली त्याच्यानंतर भयंकर चित्र आपल्या डोळ्यासमोर आलेलं आहे, ते आपण पाहिलेलं आहे.
आमचा एकूच धंदा मच्छीमार, एकूच धंदा आहे. आता तुम्ही दर्या उठले, आम्ही काय करणार?
किती जणांच्या बोटी नष्ट झालेल्या आहेत.
मग दर्यावर आली तर आम्ही सोडून.
तसंच हे.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.